नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. हे जे मी शीर्षक दिलेलं आहे आणि थंबनेलमध्ये जे पोस्टर लावलेला आहे, फोटो लावला आहे, हा फोटो बघण्यासाठी म्हणजे महाविकास आघाडीचे सगळे घटक आणि त्याच्यासोबत वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर साहेब म्हणजे आपले बाळासाहेब आंबेडकर यांना एकत्र एकाच मंचावर येऊन संविधान वाचवण्याची जी लढाई आहे अत्यंत महत्त्वाची, हिच्यासाठी एकत्र येण्याचं बघण्यासाठी सगळा महाराष्ट्र वाट बघत होता आणि हे काही कारणाने लांबलेलं होतं. मला तर याच्यात महाविकास आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांमध्ये काही अंडरस्टँडिंग होतं का, की आपण हे नंतर उशिरात उशिरा एकत्र येऊयात ऐनवेळी आणि मग आपण हे सगळं लढाईची जी स्ट्रॅटेजी आहे ती ठरवूयात, असं काय अंडरस्टँडिंग होतं का, अशी मला शंका येते. जे काय असो, आज ते सगळे एकत्र आले आणि एकत्र आलेच पाहिजे होते. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार तुमचे. पण मला आता एकच गोष्ट सांगायची आहे, या सगळ्यांना आव्हान करायचं आहे आणि मी एक संविधानवादी आंबेडकरी कार्यकर्ता असल्यामुळे, लोकशाहीवादी असल्यामुळे आणि गांधीवादी देखील असल्यामुळे मी माझा हा हक्क समजतो की मी या सगळ्या पक्षांना, पार्ट्यांना एक अपील करू शकतो त्या हक्काने, महाराष्ट्राचा नागरिक, भारताचा नागरिक या हक्काने, की प्लीज प्लीज आता इथून पुढे संविधानाच्या रक्षणासाठी एकत्र राहा. कुणीही छोट्या मोठ्या गोष्टींवरून, छोट्या मोठ्या मानापमानाच्या घटना आणि इथे मान दिला नाही, ते असंच म्हणले, ते तसंच म्हणले, या गोष्टींवरून ही आता जी एकी झालेली आहे ती फुटू देऊ नका. कुठलेही इकडचे तिकडचे स्टेटमेंट करू नका प्लीज, ज्याच्यातून जनतेमध्ये कॉन्फिडन्स कमी होईल. कारण तुम्ही सगळे एकत्र राहिलात तर जनता जोमाने जोरात तुमच्या सगळ्यांच्या मागे उभी राहील आणि या आघाडीला, महाविकास आघाडीला निवडून देईल. बघा, तुम्ही सगळे एकत्र लढलात तर भाजप खूप खाली जाईल महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा फटका भारताच्या लेवलला बसणार आहे. म्हणजे भाजप मेजॉरिटीच्या सुद्धा जवळ जाणार नाही, एवढी ताकद महाविकास आघाडीमध्ये आणि महाराष्ट्राच्या वोटर्समध्ये आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही सगळे. तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुन्हा सांगतो की ही एकी अशीच शेवटपर्यंत राहिली पाहिजे. याच्यामध्ये कुठेतरी ठाकरे गटाकडून काही वक्तव्य आलं किंवा काँग्रेसचंच कोणीतरी काहीतरी बोलतंय आणि राष्ट्रवादी बोलतंय किंवा बाळासाहेब आंबेडकरांचा कुठला तरी पक्ष का किंवा कार्यकर्ता बोलतोय, असं प्लीज करू नका. एकी ठेवा, कारण मीडिया तुम्ही कसे तुमच्यात दुफळी निर्माण होईल, तुमच्यात कसे गैरसमज होतील याची वाट बघते आहे आणि कुठलं काही मॅटर नसलं तरी मीडिया ते करून, हा जो गोदी मीडिया आहे ते करून लोकांची दिशाभूल करेल आणि तुम्हालाही त्या नितीश कुमारच्या मागे जसा लागला होता मीडिया आणि मग शेवटी नितीश कुमार फुटले, तसं महाराष्ट्रामध्ये होता कामा नये. जर एखाद्या पक्षाने, आघाडीने, नेत्याने अशी काही ब्लंडर केलं, चूक केली, घोडचूक केली की ज्याच्याने भाजपचा फायदा होईल, तर महाराष्ट्राला ते आवडणार नाही.
राज्य अत्यंत सेन्सिटिव्ह झालेलं आहे. महाराष्ट्रातली जनता इलेक्शनची वाट पाहते आहे आणि इलेक्शनमध्ये महाराष्ट्रद्रोह्यांना, संविधानद्रोह्यांना, या देशद्रोह्यांना कसा धडा शिकवता येईल याच्यासाठी लोक अक्षरशः वाट पाहत आहेत. त्यामुळे तुम्ही वेगळे वेगळे होऊ नका, एकत्र राहा. जे अशी आता एकत्र फळी जमलेली आहे तशीच राहा, अशी सगळ्यांना विनंती. आम्ही सगळे जे ग्राउंडवर आणि सोशल मीडियावरून काम करणारे, आवाज उठवणारे लोक तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्यासोबत आहोत संविधानासाठी, हे लक्षात घ्या. सगळ्यांना पुन्हा धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.